मला कोणाला गिफ्टिंग देण्यासाठी, गिफ्टिंग पर्पज पण खूप छान आहे. कोणाला गिफ्ट दिलं तर आवडेल अशी वस्तू आहे. असं वर्क खूप छान आहे.
ये वर्क वाला,
अच्छा.
ये पूरा हैंड वर्क रहता है चटाई के ऊपर और इधर से कुछ ये दोनों साइड यूज होता है.
अच्छा.
इसके बाद देखिए टिफिन बॅग है मैम, उसमें टिफिन बॅग है,
अच्छा अच्छा.
जैसा टेबल मैट्स है.
हे शॉर्ट मध्ये कसं आहे छोटं?
ये टू फिफ्टी का है मैम.
आसन आहे ना?
हैंड पर्स अलग अलग सब पूरा हैंड वर्क रहता है, handicraft है.
ही कोस्टर आहे छान छान असे. हे हँगिंग साठी आहे ना?
हाँ मैम, वॉल हैंगिंग है.
अच्छा, हजार रुपयाला सहा पीस आणि एक रनर अप येणार आहे. हे विंडोचं curtains आहे, बघू शकता, सुंदर आहे. हजार सुंदर सुंदर असे pouch आहे तिथे. हे गॉगल्स रखने के लिए क्या?
हाँ मैम, गॉगल.
कॅप आहे अशी फोल्ड होते. त्यासाठी असं मोबाईल pouch आहे. हे काय?
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण handmade वस्तूचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप छान अशा वस्तू आहेत, युनिक असं कलेक्शन असणार आहे. एका exhibition चा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर ह्यातलं काही ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनवर मध्ये नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर सुद्धा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार, काय आहे स्टॉलवर आपल्या?
नमस्कार. चटाई का स्टॉल है, फोल्डिंग मैट्स.
अच्छा.
सब फोल्डिंग चटाई रहता है, कुशनिंग वाला, थ्री बाय सिक्स का साइज रहता है, पूरा वॉशेबल रहता है.
अच्छा, वॉशेबल आहे.
मद्रास का रिवर हाँ, फोल्डेबल है और वॉशेबल है और इजी टू यूज है. ट्रैवलिंग, योगा, पिकनिक सब यूज कर सकते हो. इसमें अलग अलग साइजेस भी आते हैं.
आणि काय रेंज मध्ये आहे ही?
ये single three by six twelve hundred का है मैम और डबल बेड तक साइज है.
अच्छा, सिंगल ट्वेल्व हंड्रेड.
स्टार्टिंग हाँ, स्टार्टिंग ट्वेल्व हंड्रेड से. इसमें कलकत्ता हाँ,
अच्छा, बाराशे मध्ये आहे सिंगल. आणि डबल किती सांगितली?
बड़ा सोलह सौ का है मैम. और फिर देखिए कलकत्ता का चटाई है वर्क वाला,
सोळाशे रुपये. अच्छा.
ये पूरा हैंड वर्क रहता है चटाई के ऊपर और इधर से कुछ ये दोनों साइड यूज होता है.
अच्छा, दोन्ही साईड यूज होऊ शकतो.
हाँ, बोथ साइड यूज कर सकते हैं.
हे हँडवर्क केलेलं आहे का?
हाँ, ये पूरा हैंड वर्क है मैम, थ्रेडिंग.
वाव, हँडवर्क केलेलं आहे पूर्ण, बघू शकतो. आणि काय रेंज मध्ये आहे ही?
ये सिंगल उन्नीस सौ का है मैम.
अच्छा, एकोणीसशे ला.
नहीं हाँ मैम, फिर इसमें से अलग अलग गादी आसन वेराइटीज है, आपको छोटे आसन मिल जाएंगे.
अच्छा, हे शॉर्ट मध्ये कसं आहे छोटं?
जैसा टेबल मैट्स है. ये टू फिफ्टी का है मैम.
आसन आहे ना हे?
हाँ, बड़ा थ्री हंड्रेड.
अच्छा, टू फिफ्टीला म्हणजे अडीचशेला आहे.
हाँ हाँ, बड़ा थ्री हंड्रेड का है मैम.
आणि मोठं कितीला आहे? अच्छा, मोठं तीनशेला आहे.
फिर ऐसा इसमें वर्क में हैट रहते हैं, टेबल मैट्स है.
अच्छा, वर्क मध्ये छान आहे ही. ती कितीला आहे?
अच्छा, ये थ्री हंड्रेड का है मैम.
तीनशेला.
Tea Coaster, hand purse अलग अलग सब पूरा हैंड वर्क रहता है, handicraft है.
okay. ही कोस्टर आहे छान छान असे. handicraft मध्ये हे असे pouch आहेत, छान असं काम केलेलं आहे, बघू शकता.
तो ये वो वॉल हैंगिंग ऐसा है.
ते pouch कसं आहे?
अच्छा, ये वन एट्टी का है मैम.
वन एटी.
हाँ, ये वॉल हैंगिंग रहेगा.
अच्छा,
हे हँगिंगसाठी आहे ना?
हाँ मैम, वॉल हैंगिंग है।
वॉल हँगिंगला असं लटकवायला आहे. आणि काय रेंजमध्ये आहे?
ये थ्री फिफ्टी का है मैम.
अच्छा, थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे. खूप सुंदर आहे, बघू शकता. हे कसं आहे?
तो ये सेट है मैम हज़ार रुपये का, डाइनिंग टेबल का.
अच्छा, डायनिंग टेबलचं आहे का हे?
हाँ, रनर के साथ आता है.
अच्छा, म्हणजे डायनिंग टेबल रनर आहे का हे?
हाँ, पूरा मैट है और उसके अंदर रनर भी पूरा सेट आता है.
अच्छा, डायनिंग टेबल रनर आहे ते. हे कितीला सांगितले?
ये हज़ार रुपये का सेट है मैम.
हजार रुपयाला सहा ना?
हाँ, सात पीस और एक रनर.
अच्छा, हजार रुपयाला सहा पीस आणि एक रनर अप येणार आहे असं. हे काय आहे?
अच्छा, ये पट्टी है मैम बैठने के लिए, भोजन पट्टी.
अच्छा, जेवायला बसण्यासाठी आपण सतरंजी अंथरतो ना, तशीच ही पट्टी आहे. ही काय रेंजमध्ये आहे?
अच्छा, ये फाइव हंड्रेड का है मैम.
अच्छा, पाचशे रुपयामध्ये आहे. खूप सुंदर असं काम केलेलं आहे ह्याच्यामध्ये, बघू शकतात. ये क्या है?
ये कर्टन है मैम, कर्टन तो विंडो कर्टन है.
विंडो का कर्टन है. हो, वाव, खूप सुंदर आहे. वा, छान. हे कसं आहे?
ये हज़ार रुपये का है मैम.
हजार रुपयाला येणार आहे. विंडोचं curtains आहे, बघू शकता. सुंदर आहे. हजारला एक. आणि जोडी घेतली तर?
इसमें साइज रहेगा मैम, अगर बड़ा लोगे तो तेरह सौ का है और साढ़े छः फीट का लोगे पंद्रह सौ का है.
अच्छा, मोठं घेतलं तर?
तेरह सौ पंद्रह सौ. हाँ, ये चार बाई चार का है, चार बाई पाँच, चार बाई साढ़े छः, ऐसा साइज है.
तेराशे पंधराशे. अच्छा, साईज येते त्याच्यामध्ये.
हाँ
आणि त्याच्यामध्ये असे कलर्स आहेत बघा, ब्लू आहे, ऑरेंज आहे आणि ब्लॅक, तिन्ही कलर आते इसमें.
हाँ, कलर्स में तीन ही आ रहे हैं.
खूप छान छान आहे. आणि हे pouch आहेत, बघू शकता. सुंदर सुंदर असे pouch आहे तिथे. हे गॉगल्स रखने के लिए है क्या?
हाँ मैम, गॉगल pouch है.
ये कैसा है?
ये भी वन एट्टी का है मैम.
वन एटी का. एकशे ऐंशी रुपयामध्ये हे गॉगल ठेवण्यासाठी pouch आहे, बघू शकता. खूप छान छान असे युनिक वस्तू आहे त्यांच्याकडे. हे काय कॅप आहे ना?
हाँ, कॅप है मैम.
ही कॅप आहे, अशी फोल्ड होते. कॅपमध्ये भरपूर सारे कलर्स तुम्हाला इथे मिळणार आहेत, बघू शकतात. हे असे कलर्स आहेत कॅपमध्ये.
ये फिर सबको बड़ा पर्स ये बड़ा है, मोबाइल पर्स है, ये सब bottalbag है, shoppingbag है, पूरा सब chatai का पूरा handicraft है.
ही मोठी वाली पर्स, ही मोठी वाली पर्स आहे अशी. ही कशी आहे?
ये टू फिफ्टी का है मैम.
To fifty. आणि मोबाईल ठेवण्यासाठी असं मोबाईल pouch आहे. हे काय रेंजमध्ये आहे?
ये टू हंड्रेड का है मैम.
Two hundred. हे गिफ्टिंग वगैरे देण्यासाठी, गिफ्टिंग पर्पज खूप छान अशा वस्तू आहेत त्यांच्याकडे.
ये bottalbag है chatai का पूरा, इसमें आप बॉटल रख सकते हो, पानी के बॉटल ऐसा पूरा आप रख सकते हो.
अच्छा, पाणी की बॉटल वगैरे
ये पूरा वर्क वाला रहता है.
पूर्ण असं वर्क केलेलं आहे, बघू शकतात बॅगला. आणि काय रेंजमध्ये आहे?
ये टू फिफ्टी का है मैम.
अडीचशे मध्ये आहे आणि एकदम चांगली क्वालिटी येणार आहे. असं वर्क खूप छान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर्स मिळतील. हे तुम्हाला कोणाला गिफ्टिंग देण्यासाठी, गिफ्टिंग पर्पज पण खूप छान आहे. कोणाला गिफ्ट दिलं तर आवडेल अशी वस्तू आहे.
इसके बाद देखिए टिफिन बॅग है मैम, उसमें टिफिन बॅग है,
अच्छा,
ये पूरा ऐसा रहता है, पूरा वर्क वाला है।
वा, ब्ल्यू कलर मध्ये खूप सुंदर आहे. टिफिन बॅग आहे आणि अशी चेन येणार आहे त्याला, बघू शकतो. आणि मोठीच्या मोठी आहे. हे काय रेंज आहे याची?
ये थ्री फिफ्टी का है मैम.
अच्छा, साडेतीनशे मध्ये आहे.
इसमें ऐसा शॉपिंग बॅग भी है बड़ा साइज का,
अच्छा,
पूरा ऐसा रहता
शॉपिंग बॅग येणार आहे, म्हणजे आपल्याला बाहेर गेल्यानंतर काय वस्तू वगैरे आणण्यासाठी खूप आणि मजबूत अशी चांगली क्वालिटी येणार आहे. ह्याच्यावर अगेन वर्क किती सुंदर आहे बघू शकतात. चेन सुद्धा अशी येणार आहे. काय रेंज मध्ये आहे?
है. ये फोर फिफ्टी का है मैम.
अच्छा, साडेचारशेच्या रेंज मध्ये येणार आहे. किसी को ऑनलाइन चाहिए होगा तो आपका नंबर बताइए.
हाँ, eight two nine one six three six one seven three.
अच्छा, ऑनलाइन आप डील कर सक करते हैं ना?
हाँ हाँ, डिलीवरी करते हैं. हाँ मैम.
किसी को ऑनलाइन चाहिए तो ऑनलाइन भी मंगा सकते हैं ना?
हाँ, ऑनलाइन मंगा सकते हैं. हाँ, Welcome.
Okay, thank you.